आता हे बघा, आपण सगळे गडावरच्या अतिमहत्वाच्या ठिकाणावरती आणि पवित्र ठिकाणावरती इथे आलात बघा. इथे आलो की आपलं मन समाधान होतं. समोर लक्ष द्या, समोरच्या वरती आतमध्ये आपल्याला छत्र पाहायला मिळते बघा समोर. या छत्राला इतिहासामध्ये आता मेघडंबरी म्हटलं जातं बघा. पंचधातूचं आहे. 1985ला मेघडंबरी छत्राची स्थापना भारताचे सातवे राष्ट्रपती डॉक्टर ज्ञानीजन सिंग यांच्या हस्ते मेघडंबरी छत्राचं उद्घाटन झाले 1985ला. मेघडंबरीच्या आतमध्ये बघा आपल्याला हार घातलेला पुतळा पाहायला मिळतो बघा. पुतळा आता 6 जून 2009 मध्ये बसवले. 6 जून 2009ला युवराज छत्रपती संभाजीराजे भोसले कोल्हापूरचे राजांचे वारसदार यांनी पुतळा बसले बघा. पूर्वी असंच त्या काळात, राजांच्या काळात इथे असं 32 मण सोन्याचं सिंहासन होतं. 32 मणाचं एक मण म्हटलं की 40 किलो, असं इथे <coughs> 1280 किलो वजनाचं सोन्याचं सिंहासन होतं, 1280 किलोचं. औरंगजेबाचा सरदार जुल्फिकार खान, टोपान नाव होतं इतिकात खान, त्याने 32 मण सोन्याचं सिंहासन 3 नोव्हेंबर 1689ला घनाची घाव घालून वितळवून लुटून नेला. आता फक्त आपल्याला या जागेवर पंचधातूचं मेघडंबरी छत्र पाहायला मिळतं. आणि इथेच आपल्या राजांचा राज्याभिषेक सोहळा 6 जून 1674ला शनिवारी सकाळी पहाटे 5 वाजता झाला होता बघा. तो आतमधला राजसभा म्हणजे राजदरबार. आपण सर्वांनी राजांच्या राज्याभिषेकाचं छायाचित्र पाहिले असेल. छायाचित्रात पुढील बाजूला एक टोपी काढून व्यक्ती बघा व्हाईट कलरची, राजांना मानाचा मुजरा करताना. तो आहे इंग्रज, त्याचं नाव आहे हेनरी ऑक्झिटन. पायी चढून गडावर राजांच्या राज्याभिषेकासाठी आले बघा. पाठीमध्ये उंच इमारत दिसते बघा समोर. या उंच इमारतीचं नाव नगारखाना. त्या काळात त्या नगारखान्याच्या बाहेर पुढील बाजूला राजांच्या राज्याभिषेकाला येणाऱ्यांच्या पाहुण्यांच्या स्वागताला दोन हत्ती आणि दोन घोडे सजवलेले. इंग्रज म्हणतो, मी दोन पायाचा माणूस, माझी पायी येताना येताना खूप दमछाक झाले. छत्रपती शिवरायांनी बलाढ्य देहाचे चार पायाचे हत्ती गडावर आणले असतील कसे? त्या काळात रोपवे लिफ्ट नव्हती. रोपवे आता 1996ला झाला. इंग्रजाने तसंच प्रश्न रोजनीशी डेली डायरीमध्ये लिहून ठेवला बघा. आपल्या राजांनी हत्तींची छोटी पिल्लं असताना पालखीत बसवून गडावर आणली होती. म्हणजे छोट्या बसून मोठं करता येतं, मोठ्या बसून कधीच छोटं करता येत नाही बघा. एका हत्तीची वाढ 3 ते 4 वर्षामध्ये पूर्ण होते. <coughs> गडाची बांधकामं 14 वर्षे चालू होती. हत्तींचा उपयोग काय करून घ्यायचा हे आपल्या राजांची दूरदृष्टी बघा. सिंहासनाखाली समोर या तीन पायऱ्या दिसते का समोर? बॅरिगेडच्या पाठच्या बघा, दिसतंय का समोर? या तीन पायऱ्या अतिमहत्वाच्या आहेत. ज्यावेळी राजे सिंहासनावर आरूढ होण्यासाठी जातात तेव्हा राजांचं अंतःकरण भरून येतं की ज्या ज्या वीरांवरती, ज्या ज्या पोरांवरती, शूर मावळ्यांवर हे हिंदवी स्वराज्य निर्माण झालं, तो जीवाभावाचा एकाही सरदार, एकाही मावळा राजांच्या राज्याभिषेकाच्या आनंदाच्या सोहळ्याला, राजांच्या राज्याभिषेकाला हे राज दरबारात हजर दिसत नव्हते, कारण लढाईमध्ये वीर मरण पावले होते. राजा आऊसाहेबांना म्हणजे राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेबांना नक्की म्हटले असतील, आऊसाहेब, हिंदवी स्वराज्याची पहिली पायरी चढतो म्हणजे माझा तानाजी मालुसरे, दुसरी पायरी चढतो म्हणजे माझा प्रतापराव गुजर आणि तिसरी पायरी चढतो म्हणजे माझा बाजीप्रभू देशपांडे, असंख्य वीरांची नावं घेत राजे सिंहासनावर आरूढ झाले तेव्हा 78 वर्षाच्या मातेला किती आनंद वाटला असेल हो. शिवनेरीच्या मातीत खेळणारा बाळ शिवबा आज 32 मण सोन्याच्या <coughs> सिंहासनावर आरूढ झालेले आहेत आणि तोच्या राजसभेत ललकारे घोषणा आहे. शेवटला सर्वांनी जय बोला. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजा धीराज राजा शिवछत्रपती श्री shivaji maharaj की जय भवानी, हर हर
जय. जय शिवाजी, महादेव.
सिंहासनापासून नगारखान्याच्या शेवटच्या कोपऱ्यापर्यंत हे मधलं अंतर हे 225 फुटाचं बघा. पूर्वीच्या काळात इथे माईक, लाऊडस्पीकर, साऊंड सिस्टम नव्हते. त्या काळात राजांनी सिंहासनावर बसून भाषण केलं, तिथल्या व्यक्तीला आवाज यायचा. तिथल्या व्यक्तीने काही कुसबुस केली, राजांना सिंहासनावरती स्पष्ट ऐकायला यायचं. ह्याला म्हटलं जातं प्रतिध्वनी इकोसिस्टम वास्तुशास्त्र. अजूनही इथे आवाज, आता सध्या जास्त गर्दी आहे त्यामुळे आवाजाचा प्रयोग करता येणार नाही. अजून जरी कधी नेक्स्ट टाइम कधी आलात, कोपऱ्यातून कागद जरी फाडलात तरी इथे स्पष्ट आवाज येतो. तिथून जरी एवढ्या आवाजात बोललं ना shivaji maharaj की, तर इथल्या व्यक्तीला आवाज, माचीची काडी जरी पेटवली तर इथे स्पष्ट तो आवाज. समोर पाठीमध्ये उंच खडक आहे, त्या खडकावरती आवाज रिप्ले होतो, रिप्ले होऊन आवाज सिंहासनावर. असं काही इतिहासकार, जाणकार, तज्ञांचे म्हणणे आहेत. त्या पाठच्या गेटचं नाव नगारखाना. आता तुम्हाला मी हिरकांची कविता सांगितली, त्यामुळे ह्याच्यावर नगारे वाजले. मग गडाचा मेन दरवाजा पायी येताना लागतो, महादरवाजा तो बंद झाला. हे राजांच्या राजसभेचे मेन गेट नगारखाना. हा नगारखाना पाहूनच gate of India, India gate बनवले बघा. आता मग गडाची पुढील बाजू होळीचा माळ, बाजारपेठ, नंतर मग समाधी परिसरात येताना आपल्या दर्शनाला फोटोला याच मार्गाने या, तोपर्यंत गर्दी कमी होईल. बोला छत्रपती श्री shivaji maharaj की जय.